नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चमचमीत अशी बटर गार्लिक चिकन फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. अतिशय सोप्या पद्धतीने अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होते. त्यासाठी इथे मी बोनलेस चिकन घेतलेले आहे पाव किलो. तर हे स्वच्छ धुवून घेणे. तर त्यामध्ये एक लिंबाचा रस तसेच काळी मिरी पावडर टाकलेली आहे एक लहान चमचा, तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. आणि हे सर्व चिकनला आपल्याला छान लावून घ्यायचे आहे. तर इथे आपण हळद वापरणार नाही. जर तुम्हाला हळद पाहिजे असेल तर तुम्ही इथे वापरू शकता, पण इथे लिंबू रस तसेच काळी मिरी व मीठ वापरले आहे. आणि एका जाड पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून हे आपण चिकन जे लिंबू मीठ काळी मिरी लावलेले आहे ते ह्यामध्ये टाकून लो टू मिडियम आचेवर आपल्याला छान हे चिकन तळून घ्यायचे आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अतिशय झटपट असे हे चिकन छान फ्राय होते. तर अशा प्रकारे सोनेरी रंगावर हे सर्व चिकन फ्राय करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता चिकनचे छान कट करून पीस घेतलेले. अशा प्रकारे जर जितके तुम्ही बारीक पीस करून घ्याल तितके लवकर हे चिकन लवकर फ्राय होते. तर अशा प्रकारे हे सर्व चिकन 10 ते 15 मिनिटातच आपले छान फ्राय करून झालेले आहेत. ते एका आपल्याला भांड्यात काढून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता छान डाग पडेपर्यंत चिकन फ्राय करून झालेले आहे. हे ऑलमोस्ट शिजलेले आहे. तर आता आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये 1 ते 2 चमचे बटर टाकून घेणे. तसेच तुम्ही बटरच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तर ह्यामध्ये छान 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची टाकलेली आहे 2 चमचे. तर ही कमी तिखट आहे, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर अजून वापरली तरी चालेल. छान 2 ते 3 मिनटं या बटरमध्ये लसूण व हिरवी मिरची परतल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तसेच त्याबरोबर फ्राय केलेले चिकनही टाकलेले आहे. आणि ह्यामध्ये मी 2 चमचे मलई टाकत आहे. जर तुमच्याकडे नसेल मलाई किंवा फ्रेश क्रीम तर नाही वापरली तरी चालेल, पण जर असेल तर दुधावरची साय वापरली तरी चालेल. अतिशय टेस्टी हे बटर गार्लिक चिकन लागते. तर छान 2 मिनटं ह्यामध्ये चिकन परतल्यानंतर छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करणे. आपले हे बटर गार्लिक चिकन फ्राय तयार आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.